काय रे काय विशेष सर उद्यापासून संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे आज गटनेत्यांची सर्व पक्षीय गटनेत्यांची बैठक आहे शिवसेनेमार्फत कोण उपस्थित राहणार आहे बजेट कडून काय अपेक्षा आहे नक्कीच आज सर्वपक्षीय बैठकीचा एक वर्षानुवर्षाचा फारस खेळला जातो विधानसभेच्या वेळेला विरोधी पक्ष बहिष्कार टाकतो सत्ताधाऱ्यांच्या चाप आना अशा पद्धतीचा अशी पद्धत आम्ही काही दिल्लीमध्ये स्वीकारलेली नाही राहुल गांधी येतात विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे येतात राज्यसभेचे विरोधी पक्षनेते आणि सत्ताधारी पक्षाचे संसदीय कार्यमंत्री येतात आणि सर्व पक्षाची चर्चा करतात पण त्या चर्चेमध्ये विरोधी पक्षांच्या ज्या मागण्या असतात एखाद्या विषयावर चर्चा करण्यासंदर्भात त्या मान्य होतीलच असं नाही तरीही एक फार मोठी संसदीय परंपरा आहे एकत्र बसून निर्णय घेण्याची ती प्रक्रिया आणि ती पद्धत चालू ठेवलेली हो आहे आज सगळ्यात पक्षाचे नेते तिकडे असतील काही नसतील कारण अर्थसंकल्प या वेळेला रविवारी सादर होतो एक फेब्रुवारीला अर्थसंकल्प सादर करण्याची तारीख ही एक फेब्रुवारी असते ती चुकू नये ती परंपरा तुटू नये त्याच्यामुळे रविवारी संसद सुरू ठेवलेली हो आहे आणि आम्ही सगळे त्या यावेळेला मी सुद्धा मी दोन अधिवेशनाला जाऊ शकलो नाही पण यावेळेला मी जाणार आहे राष्ट्रपतींनी त्यामध्ये राहुल घातला घातून त्यांना सध्या टार्गेट केलं जातं भाजपनं ट्विट करत त्यांचे फोटो टाकलेत मात्र राजनाथ सिंग यांनी तो घातले अनेकांनी घातले नाही आहेत माझ्याकडे खूप फोटो आहेत गमछा घातला नाही म्हणून त्याच्यावर टीका करणं किंवा त्यांना कुठल्या तरी विचारसरणीचा ठपका लावून किंवा राष्ट्रद्रोही मानणं हे भारतीय जनता पक्षाचा खेळ आहे पण राजनाथ सिंगना तुम्ही राष्ट्रद्रोही वगैरे मानणार का किंवा नॉर्थ ईस्टच्या विरोधातले त्यांच्या भूमिका आहेत तसं कोणी मानेल का पण नाही भारतीय जनता पक्षाकडे भरपूर वेळ आहे बरं का भरपूर पैसे आहेत त्यांच्या आय टी डिपार्टमेंटला देण्यासाठी त्याच्यामुळे हे होत असतं मुख्यमंत्री फडणवीस यांनी तुमचे विचार संकुचित आहेत छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्यांना विरोध करणं किंवा महात्मा फुले यांचा अपमान करणाऱ्यांना विरोध करणं हा विचार जर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना संकुचित वाटत असेल तर मी त्यांना कोपरापासून दंडवत घालतो बरं का आमचं सरकार पाडलं वगैरे ठीक आहे आमचं सरकार पाडून तुम्हाला बेकायदेशीरपणे मदत केली सत्यवर आणण्यासाठी आ विशे बाजो चा चा बाजो चा हा विषय बाजूला ठेवा घटनेचा खून लोकशाहीचा खून लोकशाहीची हत्या हे बाजूला ठेवा पण छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान हां शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रात महात्मा फुले सावित्रीबाई फुलेंचा अपमान जर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना बरं का ही गंमत वाटते आणि अपमान करणाऱ्यांना पद्मभूषण दिलं त्याचं ते समर्थन करत असतील तर या भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचारसरणीला काय बोलावं हो। देशद्रोही तर म्हणता येणार नाही कारण यांच्यासारखे राष्ट्रभक्त जगात नाहीत इतरांना देश देशद्रोही म्हणू शकतात पण ह्यांना देशद्रोही म्हणता येणार नाही महाराष्ट्राचा अपमान कोश्यारी यांनी केलेला आहे त्यावेळेलाही देवेंद्र फडणवीस यांनी कोश्यारी यांच्या वक्तव्यावर सर्वासरव केली होती त्यांना असे म्हणायचे नव्हते त्यांना असेच म्हणायचे होते वगैरे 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 त्या थाटात था था त्यांची बोलण्याची पद्धत आहे ती त्यांनी केली प्रत्येकाच्या बाबतीत जेव्हा जेव्हा महाराष्ट्राचा अपमान होतो तेव्हा ते सर्वासरव करण्याची जबाबदारी दिल्लीनं त्यांच्यावर दिलेली आहे महाराष्ट्राचा अपमान करणाऱ्या कोश्यारींना छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या कोश्यारींना किंवा फुले आंबेडकरांचा अपमान महाजनने केला ना का ही त्यांची परंपरा आहे आणि त्यांना जर मोदी त्यांचा गौरव करणार असतील आणि राज्याचे मुख्यमंत्री कोश्यारींचं समर्थन करणार असतील तर महाराष्ट्र हे नाव तोंडात घेण्याची त्यांना अधिकार आहे का हा प्रश्न आहे ठीक आहे असं आहे की एकदा त्यांनी ते केंद्रीय ते कॅबिनेट केंद मंत्री आहेत त्यांनी जी दिलगिरी व्यक्त केली असेल तर त्या विषयावर पडदा पडला पाहिजे त्यांनी जे दिलगिरी चुकीच आहे डॉक्टर सव्वीस जानेवारी या दिवशी भारताला संविधान मिळालं भारत प्रजासत्ताक झाला हां अशा वेळेला डॉक्टर आंबेडकरांच्या नावानंच त्या सोहळ्याचा ची सुरुवात व्हायला पाहिजे हे सत्य आहे आणि ती जी मुलगी आहे जाधव तिच्या त्या भावना उचमळून आल्या त्यांचाही सन्मान व्हायला पाहिजे त्यांनी ज्या पद्धतीनं डॉक्टर आंबेडकरांचा अपमान झाला म्हणून गणवेशामध्ये निषेध व्यक्त केला मी त्यांचंही कौतुक करतो पण आता मंत्र्याने माफी मागितलेली आहे नाक घासलेला आहे ह्याच्यावरती आता फार विषय ताणून आहे याआधी आपण बघितलं तर मुंबई महापालिकेत भाजप शिवसेना शिंदे असा एक गट स्थापन होईल अशी चर्चा होती पण आता शिंदे शिवसेनेनं निर्णय घेतला आहे की त्यांचा स्वतंत्र गट असेल आणि आज ने, ने, ते वंदनीय बाळासाहेबांना स्मरण करून त्यांची गट नोंदणी करण्यास कोकण मोहनला जात आहे नाही नाही बघा वेगळे गट आहे बाळासाहेब ठाकरेंना वंदनीय वगैरे शब्द वापरतात बाळासाहेब ठाकरे त्यांना अजिबात वंदनीय नाहीत त्यांना वंदनीय फार तर मोदी अमित आहे आहेत त्यांना वंदनीय कोण आहेत मोदी आणि अमित त्यांना वंदनीय आहेत बाळासाहेब ठाकरे त्यांना वंदनीय असते तर बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराने ते पुढे गेले असते छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान कोश्याने केला निषेधाचा शब्द नाही मुंबईत तोडण्याची कारस्थानं सुरू आहेत निषेधाचा शब्द नाही यांना कशा आहे बाळासाहेब ठाकरे वंदनीय कशालाही नाटकं करताय ढोंग करताय तुम्ही हां मोदी वंदनीय आहेत अमित शहा वंदनीय आहेत जय शहा त्यांना वंदनीय आहेत बरं का असे अनेक लोक त्यांना वंदनीय असतील पण हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे आम्हाला वंदनीय आहेत असं बोलणं म्हणजे बाळासाहेबांचा आणि संपूर्ण मराठी जनांचा अपमान करण्यासारखा आहे की ढोंग हे नाटकं लवकरच बंद पडतील साहेब पुढचे दोन दिवस आहेत अर्ज महापौर पदासाठी सादर करण्यासाठी बरं फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात मुंबईला मोठ्या कालावधीनंतर महापौर आणि तो आता भाजपचा असेल हे आता जवळपास निश्चित आहे अशा वेळेस शिंदे शिवसेना ही भाजपच्याच महापौरांना पाठिंबा शिवसेना ही भाजपचं अंगवस्त्र आहे किती रुसून रुसणार हा हा तर एखादी साडी चोळी पदरात पाडून घेईल बाकी काय नाही घेणार एखाद्या आवडीची साडी चोळी पदरात पाडून घेईल ही रुस्कीबाई याच्या पलीकडे काय करणार मला सांगा ना तुम्ही यांच्या हातात आहे काय त्यांना दिल्लीतून डोळे वटारले असते अमित शहा त्यांचा पक्ष आहे तो शिवसेना असती आमच्यासारखी तर आम्ही केला असताना आम्ही लात मारली आमच्यामध्ये लात मारण्याची हिंमत आहे ना स्वाभिमानासाठी मराठी माणसं आहोत आम्ही पण अजूनही महापौर सरलेला नाही आहे महापौर भाजपचाच होईल की महापौर हा भारतीय जनता पक्षाचाच होईल अमित शहाना मोदींना मुंबईवर मुदी जर ताबा मिळवायचं जे का स्वप्न आहे त्यांचं पूर्णपणे त्यामुळे ते आपला स्वतःचा महापौर करतील आणि अडीच वर्षांनंतर वगैरे काही कोणाला मिळणार नाही जितक्या गांभीर्यानं आपण महापालिका निवडणुका लढवल्या आता या महापालिका संपल्यानंतर जिल्हा परिषद आहे महायुतीचे नेते सगळीकडे त्यांच्या प्रचाराच्या सभांचा धडाका असणार अशा वेळेस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष गांभीर्यानं जिल्हा परिषद निवडणूक लढवणार आहे का नेते दिसतील का कारण का नेते लढत नाहीत नंबर एक गांभीर्य वगैरे हे सगळं ठीक आहे निवडणुका कार्यकर्ते पदाधिकारी स्थानिक पातळीवर लढत असतात या निवडणुका ज्या असतात त्या प्रामुख्यानं त्या जिल्ह्यातले आमचे प्रमुख नेते आणि कार्यकर्ते लढतात गेल्या काही काळापासून जो पैशाचा प्रचंड वापर सुरू आहे ते तुफान जे आलेलं आहे पैशाचं त्याच्याशी सामना करणं जरी कठीण असलं तरी आमचे कार्यकर्ते लढतील आणि त्यांना काम काय आहे त्यांना काम काय आहे त्यांना मंत्रालयात बसून राज्याचा कारभार करायचा हो करतात का डेप्युटी सी एम किंवा चीफ मिनिस्टर मुख्यमंत्री ह्यांनी खरं म्हणजे मंत्रालयात बसून या राज्याचा कारभार करणं अपेक्षित आहे पण ते चोवीस तास राजकारण आणि निवडणुकीत गुंतलेले आहे स्वतः उदय सामंत भाजपात चालले एका मोठ्या गटाच तुम्हाला माहिती आहे का तुम्हाला माहिती आहे का डाऊस मध्ये काय चर्चा झाली माहिती आहे का ती प्रोसेस अंबादास दानवे कशाला तुम्ही नाव होईल अंबादास दानवे कडवट शिवसैनिक आहे अंबादास दानवे आयुष्यावर एका पक्षात राहिलेले अंबादास दानवे यांनी तीन चार पक्ष बदललेले नाहीत जिथे सत्ता तिथे ते गेले नाहीत अंबादास दानवे आमचे सहकारी आहेत तुमचा काय प्रश्न आहे आम्ही बघू ना आम्ही पाहू न ते आमच्या कार्यकर्त्यांना कसं बळ द्यायचं ते आमच्यावर सोडा ना आम्ही पैशाचं बळ देऊ शकत नाही कशाप्रकारे बळ द्यायचं हे पक्षावर सोडून द्या आम्ही बघू बघा हो ते पन्नास घेतील त्यांना काम काय त्यांच्या आता असे हेलिकॉप्टर्स आहेत त्यांच्या आता अशी चार्टर विमान आहेत त्यांच्या आता अशी पैशाने भरलेले कंटेनर्स आहेत तुम्ही त्याची तुलना करू नका त्यांना दुसरं काम काय राज्यात सत्तेवरती आल्यापासून जनतेच्या हिताचं राज्याच्या हिताचं एकतरी काम ते करू शकलेत का फक्त निवडणुका लढवणं निवडणुका जिंकणं माणसं फोडणं माणसं विकत घेणं हीच त्यांची लोकसेवा आणि महाराष्ट्रीय सेवा हा त्यांचा महाराष्ट्र धर्म आहे मुख्यमंत्री त्यांनी सोळा सोळा लाख कोटीचा हिशोब दिला पाहिजे मागच्या सोळा लाख कोटीचा हिशोब झाला कोटी बॅलन्स शीट टॅली व्हायला पाहिजे ना वकील आहेत ते आणि त्याच्या मंत्रिमंडळात काही चार्टर्ड अकाउंटंट आहेत गिरीश महाजन सारखे त्याच्यामुळे त्यांनी मागचे सोळा लाख त्याच्या आधी पण गेले आहेत ते डाऊसला का आमच्याकडल्या काही मंत्राने डाऊसला घरं घेतलेली आहेत जाणवणं कायम राहा म्हणून डाओस फार सुंदर शहर आहे स्वित्झर्लंडमधलं दलित गायिका अंजली अंजनी आणि मुख्यमंत्र्यांच्या पत्नीबद्दल आक्षेपार्य वक्तव्य केलं त्या गाण्यामधून त्याच्यावर आता की त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे बघा मुख्यमंत्र्यांच्या पत्नी त्या आहेत अमृताजी तरीही एखाद्या महिलेविषयी अशा प्रकारचं मी काय त्यांचं वक्तव्य ऐकलं नाही पण आक्षेपार्ह वक्तव्य त्यांच्याविषयी केलं असेल तर त्याचं समर्थन करता येणार नाही विशेषतः त्या स्वतः एक कलाकार आहेत अमृता फडणवीस त्या स्वतः संगीत क्षेत्रात त्यांचं नाव लौकिक आहे आणि त्यांच्यावरती अशा प्रकारे मला कोणी काय म्हटलेलं माहीत नाही पण तसं असेल तर मी निषेध करतो अखिल भारतीय किसान सभेच्या वतीनं आंदोलन सुद्धा हजारो आदिवासी आणि शेतकरी मुंबईच्या दिशेनं वाटचाल करत नाशिक मुंबईत शक्यता अजूनही नाशिकवरून हजारो आदिवासी बांधव इथे निघाले आहेत आठ दिवसापूर्वी पालघर जिल्ह्यातले हजारो आदिवासी बांधवांनी धडक मारली चंद्रपूर गडचिरोली येथे आदिवासींचे आंदोलन सुरू आहेत जल जमीन जंगल याच्यावर आदिवासींचा अधिकार आहे हक्क आहे आणि महाराष्ट्रामध्ये त्याच्यावरती अतिक्रमण आणि आक्रमण होत आहे उद्योगपतींच्या माध्यमातून आणि हे सगळे उद्योगपती भारतीय जनता पक्षाचे देणगीदार आहेत हे लाल वादळ नसून त्याला फक्त लाल वादळ म्हणू नका हा महाराष्ट्रातील आदिवासींचा उठाव आहे पण देवेंद्र फडणवीस बरं का जे पन्नास सभा घेणार आहेत जिल्हा परिषदेसाठी पन्नास सभा घेणार आहेत त्यांनी एकदा पालघरचे आदिवासी ज्यांनी आंदोलन सुरू केलेलं आहे आणि हे नाशिकवरून निघालेले आदिवासी हजारोच्या संख्येनं त्यांच्याशी चर्चा करा आणि मग त्या पन्नास सभा घ्याव्यात तुमच्या पन्नास सभांना विचारतं आहे कोण जनता रस्त्यावर आहे आदिवासी जो इकडला मूळ मालक आहे या महाराष्ट्राचा डोंगर दऱ्यांचा जंगलांचा जलसंपत्तीचा तो अशांत आहे तो अस्वस्थ आहे आणि तुम्ही पन्नास सभा घ्या घ्यायच्या गोष्टी करताय का जिल्हा परिषदेसाठी केंद्र सरकारनं पुरस्कार दिले त्यामध्ये श्रीरंग लाड यांना पद्मश्री पुरस्कार दिला कृषी क्षेत्रासाठी त्यांचं असं म्हणणं आहे की आत्महत्येसाठी शेती जबाबदार नाही शेतीला बदनाम केलं जाते आत्महत्येचं कारण वेगळीच आहेत काय कारण आहेत कृषी तज्ज्ञांनी सांगायला पाहिजे जर श्रीमान लाड यांना पद्मश्री पुरस्कार कृषी क्षेत्रातला दिलेला आहे तर नक्कीच त्यांचं कार्य मोठं आहे त्यांनी सांगायला पाहिजे शेतकऱ्यांनी काय करावं आणि सरकारने काय करावं चला थैंक यू देखिए मैंने कल भी उसके ऊपर बात किया है कोश्यारी जी से हमारी कोई व्यक्तिगत दुश्मनी नहीं है वो भारतीय जनता पार्टी के नेता है उत्तराखंड के मुख्यमंत्री भी रहे हैं राष्ट्रीय स्वयंसेवक संघ के प्रचारक रहे हैं तो एक प्रचारक को आरएसएस के प्रचारक को पद्म भूषण से सम्मानित किया उनकी बात है उनकी सरकार है उनकी विचारधारा के लोग हैं बात ऐसी है कि जब कोशियारी जी महाराष्ट्र में थे तो फुलेआम छत्रपति शिवाजी महाराज महात्मा फुले का इंसल्ट किया राज्यपाल पद पर बैठे हुए व्यक्ति ने तो महाराष्ट्र का मन तो दुखी है ना कि शिवाजी महाराज का अपमान करने वाले को महात्मा फुले सावित्रीबाई फुले का अपमान करने वालों को अगर मोदी जी की सरकार पद्म भूषण से उनका गौरव करती है तो हम निषेध करेंगे उसका हमको ये मंजूर नहीं है